हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आम्ही आमच्या कुलदेवताला आलेलो आहे. आमचं कुलदैवत फलटणमध्ये माण तालुक्यात टाकेवाडीला आहे. तर तिथे आम्हाला पोचता पोचता पहाटेचे तीन वाजले होते. थोडीशी झोप घेतली आणि सकाळी लवकर उठून आंघोळी वगैरे केल्या. इथं आंघोळीची सगळी सुविधा होती.
तर आता इथं चालू आहे आरत्या बनवायचं काम.
आणि आता इकडे आम्हाला आहे ना देवाला आरत्या घेऊन जायच्या आहे सकाळी आठ वाजेपर्यंत. तर इकडे आरत्यांची तयारी चालू आहे आणि काहींचं आवरलंय, काहींचं नाही आवरलंय. आता चहा वगैरे ठेवायचा आणि आरत्या तयार करायच्या आणि देवापर्यंत आरत्या घेऊन जायच्या. सक आणि आरत्या घेऊन जायच्या आधी सकाळी पाच वाजता किंवा सहा वाजता देवाला पाणी घालायला जायचं असतं. तर सगळे माणसं सकाळी देवाला पाणी घालून आले.
उठा उठा.
ती झोपायचं म्हणते अजून.
हम्म सुरेखा आली आंघोळ करून, आंघोळ करून आली वाटतं.
हा हा झालं ना. इकडं आरत्या काय ब्लँकेट वल्ले झाले त्याने धर एवढं बघ म्हणजे त्याच्या स्टोल खाली बसा ना की कोणतरी असं वल्लय खाली नका बसू
आरत्या करून घ्यायच्या. हा ती पाऊस आला होता. आता आरत्या बनवायचं काम. सर्वांचे एकत्र पीठ घेतलेले आणि आता एकत्र आरत्या बनवायच्या.
सगळ्यांच्या आरत्या एकत्र चालू आहे आता.
हम्म इकडे चहा पण उकळलेला आहे.
आम्हाला इथं पाच, इथं किती हो आपल्याला? इथं पाच आणि तिकडं बसाय बाबा पाच.
हा
दाखवा
तुला जमत आहे का नाही बघ, नाही तर ठेव.
अशा करायच्या आहे का? तसं का? या अशा नाही, आम्हाला असं
आशा करा, आशा
त्यांचे काठ हा मोठे करा.
हा आशा करा ना, आशा करा ना. हा अरे
करा एक
गाणं म्हणा, आपण व्हिडिओ काढू.
बटल नाही जाऊन दिलं तुला, तू इथं म्हणतोय.
गाणं म्हणा.
गाणं म्हणा, गाणं म्हणा बाय म्हणा, बाय म्हणा.
हा गाणं म्हणा.
तिला एकटीला सूर लावा तुम्ही, नाही तर तिचं एकटीचं कसा बसेल.
नाही नाही कसा नाही बसून द्यायचं आम्ही.
इकडे चहा उकळलेला आहे आता.
सुरुवात तर करा. काय ताट नाही काय होतं माझे ताट बिट का इकडं तिथं कुठं
सगळ्यांनी केलं का? सगळ्या वेगळे वेगळे
केस आले
इकडे आलं दूध आलं बघा, दुधाचा चहा.
दूध दूध आणलं चहाला.
नाही टाकीत ग, साईडला ठेव तू.
आणि बाजूला
तुम्ही नाही पेती का? आहे का?
कायला कोरा लागल ना मग.
ज्याला कोरा लागत तरी पाहिजे.
तर आता चहा रेडी झालेला आहे. मुलींनो घ्या चहा, चला. तर आता इकडं आरत्या आता रेडी झालेले आहे.
मग काय
तर चहा वगैरे पितात, तर नाश्ता चालू आहे.
झालं?
मस्त धुकं पडलेलं आहे.
मस्त धुकं पडलंय, सकाळचं वातावरण भारी झालंय. इकडं पोरांचा ब्रश चालू आहे, अजून तिकडं चहा पण घेऊन झालाय सगळ्यांचा.
हम्म इकडं चालू आहे मुलांचा ब्रश. आणि मी आलेलो देवाला पाणी वगैरे घालून आलेलो आहे.
त्यांना उशिरा उठवलं थोडस.
आता परत जायचंय आरती घेऊन.
तर आता आहे ना सकाळचे सात साडेसात वाजले, आमचं सगळ्यांचं आवरलंय. आणि रात्री आम्ही साडेतीन वाजता आलो होतो. साडेतीन वाजता आलो, इथंच बाहेर झोपलो. आणि पाऊस पण आला होता थोडा थोडा सकाळी. तर वातावरण पण खूप भारी झालं. आता वरती जायचंय बरं का, डायरेक्ट आ तिकडं जायचंय त्या कडावर जायचं ना.
यायचं काय पोरा? इकडे चालली ब्रश आणला, अजून आंघोळ करायची. आम्ही आलो आंघोळ करून, इथं आंघोळीची सुविधा आहे. तर आता इथे ना गावाकडून काठ्या आणलेल्या आहे. ज्यांच्या ज्यांच्या घरात देवाच्या काठ्या असतात ते देवपूजेला घेऊन येतात पूजण्यासाठी. तर त्यांनी काठ्या आणलेल्या आहे. आमच्याकडे काही देवाची काठी नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही आणली नाही. आणि इथे ना महालक्ष्मी आणि कामबाईचं मंदिर आहे खाली, तर त्याला मान द्यावा लागतो आधी, त्यामुळे मग त्यांचं वटीभरण वगैरे सगळं इथंच आहे. तर ते घेऊन जायचं असतं आधी, त्याची पूजा वगैरे करून इथं पूजा करायची आणि नंतर मग ते देवीला द्यायचं आहे.
हो इकडं पाय ग, तो तो भंडार लावून घे त्यांच्याकडून. हो लावा, तो कोण लावेल नाही भंडार लावून घ्या. हे मंगल भंडार लावून घ्या ना, मांडी काय घालून बस भंडार लावून घे.
तर आमच्यासोबत माझे सासरे, माझ्या नणंदबाई तनू, कृष्णा, यश, अनुष्का आणि माझ्या नणंदबाईची एक मुलगी आहे, तीन नंबरच्या नणंदबाईची अश्विनी. तर आम्ही सगळेजण आलेलो आहे आणि इथे महालक्ष्मी देवीचं मंदिर आहे आणि इथे पहिला मान द्यावा लागतो आरत्यावरती गडावरती घेऊन जायच्या आधी महालक्ष्मीला आणि देवी कामबाईला मान द्यावा लागतो. तर हे महालक्ष्मीचं मंदिर आहे आणि आता इथे साडी म्हणजे ओटी भरण द्यायची, साडी नेसवायची आणि नंतर मग आरत्या घेऊन जायचं. तर आता इथे ना सगळ्यांच्या आरत्या आलेल्या आहे आणि आता आरत्या गडावरती न्यायच्या आहे. आरत्या गडावरती न्यायच्या आधी तुपाची धार न्यावं लागते. तर आता इथून तुपाची धार खालून वरती गडापर्यंत गेली पाहिजे आणि गडापासून पुन्हा खाली आली पाहिजे, अशा पद्धतीने तुपाची धार न्यावं लागते. आणि जो माणूस तुपाची धार घेऊन जातो ना त्याला खूप धावत पळत जावं लागतं. आणि आमच्या गावातील कुलाळ म्हणून एक त्यांच्या घराण्याला हा तुपाच्या धारीचा मान भेटलेला आहे. तर आता ते सगळ्यात आधी तुपाची धार घेऊन जातील, त्याच्यानंतर मग ह्या आरत्या नेल्या जातील. इथे देवाच्या काठ्यांची पूजा चालू आहे.
तर आता इथून तुपाची धार निघणार आहे, तर डायरेक्ट देवाच्या गडापर्यंत, वरती मंदिरापर्यंत आणि तिथून पुन्हा खाली खाली पायरी पायथ्यापर्यंत येणार आहे.
चल. गँग आले हो. मॅडम आल्या आमच्या. लय डेंजर आहे ना.
तर हे मंदिर खूप उंचावरती आहे आणि मंदिराच्या पायऱ्या एकदम सरळ आहे, त्यामुळे ना चढायला खूप जास्त धाप लागते आणि ना मला पण खूप धाप लागली होती चढायच्या वेळेस. मी तर दोन तीन ठिकाणी थांबून थांबूनच आले. आणि तुम्ही बघू शकता इथून किती खालपर्यंत दिसतंय. तर हे मंदिराला पहिले जायला एवढ्या व्यवस्थित पायऱ्या पण नव्हत्या, पण आता नवीन बांधकाम झालेलं आहे, त्यामुळे आता पायऱ्या वगैरे सगळी सुविधा झालेली आहे आणि मंदिर आता सगळं पूर्ण नवीन मंदिराचं बांधकाम झालेलं आहे. तर इथे आता आरत्या ठेवलेल्या आहे आणि आतमध्ये देवाच्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये देवाची पूजा चालते. आता जवळजवळ एक ते दीड तास देवाची पूजा चालेल आणि ह्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये बाह्यांना जायला जाता येत नाही, त्याच्यामुळं बाया सगळ्या बाहेर बसलेल्या असतात आणि माणसं पण बाहेर बसले, काही आतमध्ये आहेत. जे पुजारी आहेत ते आतमध्ये पूजा करतायत आणि बाकीचे सगळे इथे आरत्या घेऊन बसले. जोपर्यंत पूजा चालते तोपर्यंत आरत्या जळाल्या पाहिजे, अशी पद्धत आहे इथे. आणि जोपर्यंत देवाची पूजा होत नाही तोपर्यंत ह्या काठ्या अशाच उभ्या ठेवायला लागतात आणि त्यांच्यासमोर आरत्या पाजळायला लागतात. आणि हा मंदिराचा गाभारा आहे.
नमः शिवाय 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 नमः शिवाय.
तर ना आम्ही देवदर्शन करून आलोय ना, आज उपवास सुटणार आहे आमचे. आणि मुलांना खूप जास्त भूक लागली होती म्हणून त्यांना थोडासा नाश्ता.
मला आज उपवास त्याच्यामुळे मी काय आता उपवास लगेच सोडणार नाही.
आम्ही तिकडे स्वयंपाक बनवायचा आहे, तर तिकडे तयारी चालू आहे स्वयंपाक बनवायची. तर मुलांना म्हणलं आधी तुम्ही इथं खाऊन घ्या. कशी टेस्ट?
छान आहे ना? कांदा बिंदा काय दिला त्यांनी?
हा छान आहे ना? हा कांदा लिंबू हा तुम्ही पोटभर नाश्ता करून या, तिथं पिठलं भाकरी आज.
पाव आणा हो मावशी, पाव. मावशी दोन पाव द्या ना.
तर खालून देवाचं मंदिर असं दिसतं.
What a
आणि आता आम्ही गाडीची जागा बदलली आहे, कारण आम्हाला आजच्या आज आणि उद्या दोन दिवस इथं मुक्काम करायचा आहे. त्यामुळे अशा मोकळ्या पटांगणात गाडी आता उभी केलेली आहे आणि इथून पूर्ण मंदिर पण दिसतं.
सगळं गपचूप. गाईज, आता इथं हे बनवत आहे चुलीवर भाजी, चपाती, भाकरी.
स्वयंपाक करू राहिले.
ची.
चालू आहे आता भाकरी, इकडे चालू आहे बेसन. तर उपवास सोडवायचा त्याच्यामुळे आता आम्हाला बनवायचं बेसन भाकरी. आणि एक बाई थापायला आणि दोघी दोघी भाजायला. हुशारच आहे दोघी पण. हा, चांगली आयडिया आहे तुमची. आयडिया खास आहे यांची दोघींच्या. एखादी म्हटले असते मी थापते अक्का तुम्ही भाजा, म्हटले होते का? आमचे व्हिडिओ
ही मेंबर फक्त भाकरी भाजायला आणलं होतं, पण हे मेंबर नुसतं उभं राहू राहिलं
<laughs>
खाली. कुशाला उभे राहिले पावसाळ्यात. बेसन चाललंय,
इकडे चालू आहे बेसन.
बेसन करू राहिलं हो.
हा सुरेखा बेसन बनवते.
तर इथून आवरून आम्हाला गोसावी बाबाला जायचं आहे. तर आम्ही ना गाडीत काही शूट केला नाही, निघालो तेव्हा पण काही शूट केला नाही. तर हे गोसावी बाबाचं मंदिर आहे आणि आम्हाला इकडे आलं का सतोषा देवाला तर गोसावी बाबाला यावंच लागतं, तसं आमचं दर्शन पूर्ण होत नाही. तर इकडे आता दर्शन घेतलंय आम्ही आणि खूप जुनं मंदिर आहे हे आणि छोटंसं मंदिर आहे.
आम्ही आमच्या देवाला आलो होतो. वीर आत्या इकडे वीर.
आम्हाला. तर आता आम्ही ना आमच्या कुलदेवताला आलो होतो, गोसाई बाबाला दर्शन घेतलंय आणि आणि खूप थकल्यासारखं झालंय पर कालपासून सगळं फक्त फिरण्यातच चाललंय टाइमपास.
मी काळा दिसतोय ना.
इकडे अनुष्काने तोंड धुतलंय झऱ्याच्या पाण्यात. सकाळपासून आम्ही तोंड सुद्धा धुतलं नाही, आंघोळ गेली, नंतर आलो तिकडे चालू आहे देवदर्शन दिले.
भाऊ बसले इथं जेवायला, उपवास सोडायला. गँग आली मटन मिटन खाऊन.
तर इथे नातेवाईकांची यात्रा होती, तिथे मटण होतं जेवायला आणि माझे सासरे मटण खात नाही, त्यामुळे त्यांना पिठलं भाकरी घेऊन आलो होतो आम्ही सोबत. आणि इथे चालू आहे उद्याची तयारी. उद्या पाणी पिण्यासाठी आणि स्वयंपाकासाठी इथून आम्ही ना पाणी बॅलरमध्ये भरून नेणार आहे. तर हे पांगरी आहे आणि पांगरीच्या देवाचं दर्शन घेतलं आम्ही आणि आता इथं पाणी भरून घेऊन जाणार आहे.